एकंदरीत सपकाळवाडीचा असा एक रिव्ह्यू आहे. अं, तुम्हाला काय वाटतं, छत्रपती कारखान्यामध्ये जय भवानी माता की बचाव पॅनल?
जय भवानी माता.
बोलायचं नाही, ठीक आहे. तर हा सपकाळवाडी गावातला हा सगळा रिव्ह्यू होता आपण पाहिलेला की दोन चार दिवसावरती मतदान आलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची काय भूमिका आहे आपण जाणून घेतली. धन्यवाद. छत्रपती कारखान्याची निवडणूक आता अंतिम टप्प्यात आहे. प्रचाराचा जो प्रचाराची सांगता आहे ती सोळा मे रोजी होणार आहे, अठरा मे रोजी मतदान होणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं सभासदांच्या मनात काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. मी आहे इंदापूर तालुक्यातल्या सपकाळवाडी गावात. छत्रपती कारखान्यापासून खूप कमी अंतरावर असलेलं हे गाव आहे आणि या गावामध्ये आपण जाणार आहोत. हे गाव स्वच्छता आणि विकसित गाव म्हणून ओळखलं जातं, समृद्ध गाव म्हणून ओळखलं जातं. माझ्यावर काही ऊस उत्पादक आहेत, तुम्ही ऊस उत्पादक सभासद आहात. छत्रपती कारखान्याची निवडणूक सुरू आहे, काय वाटतं, कशी म्हणजे कोणत्या मुद्द्यावरती तुम्ही निवडणुकीला मतदान करणार आहात?
आम्हाला कारखाना चांगला चालाव म्हणून अं, पृथ्वीराज बापूला आम्ही मतदान करणार.
बरं, काय साधारणपणे तुमच्या अपेक्षा आहेत की कारखाना कसा चालावा, तुमचं काय त्यातमध्ये म्हणजे शेतकऱ्याचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणून आपण तुम्ही कारखान्याकडे बघता, काय झालं पाहिजे?
आम्हाला ऊसाला भाव मिळाला पाहिजे.
बर
आमची पोरं कामाला असायची, तिथं वेळच्या वेळेला पगार झाला पाहिजे.
बर, ही तुमची भावना आहे. समोर दोन पॅनल आहेत, मग समोर पण पॅनल आहे, हा पण पॅनल आहे. तुम तुम्ही जसं म्हणता पृथ्वीराज रासकांचं, तसं कारखान्याचं काम माजी अध्यक्ष अविनाश घोलप यांनी पण केलेलं आहे.
केलेला आहे, परंतु आता कारखाना बराचसा गळ्याचा ग- गळाट्यात आला आहे. आता कारखाना चांगला चालावा आमचा हेतू, पण त्याशी बापूशिवाय चालणार नाही.
ओके, काय तुमच्या काय भावना आहेत?
काय बापूंचाच पॅनल यावं असं आम्हाला वाटतं.
बरं, छत्रपती कारखान्याच्या अपेक्षा काय आहेत तुमच्याकडनं? तुम तुम्हाला कारखान्याकडनं काय अपेक्षा आहे?
कारखान्याकडून अपेक्षा अशा आहेत की नावाजलेला आणि पश्चिम महाराष्ट्रातला एक नंबरचा कारखाना म्हणून पूर्वी ओळख आहे कारखान्याची, ती ओळख पुन्हा निर्माण व्हावी अशी सर्व ऊस उत्पादक सभासदांची अपेक्षा आहे. आणि चांगल्या पद्धतीने कारखाना चालावा, सभासदांना चांगल्या पद्धतीचा भाव मिळावा, कामगारांचा काय विषय असतील ते मार्गी लागावे. शिक्षण संस्थेचा विषय आहे छत्रपती, तो शिक्षण संस्थेचा विषय मार्गी लावावा, कारण आत्ताची पिढी ॲडव्हान्स पिढी आहे, त्यांना शिक्षण बी त्या पद्धतीचं मिळालं पाहिजे, ही सर्व ऊस ऊस उत्पादक सभासदांची इच्छा आहे.
दहा वर्षानंतर कारखान्याची निवडणूक लागते, विरोधक टीका करतायत सत्ताधाऱ्यांवरती, सत्ताधारी सांगतायत की आम्हाला कारखाना वाढवायचा. कुणाचं ह्यातलं बरोबर वाटतं?
नाही नाही, आता ते सत्ताधाऱ्यांच्या बाजूनेच मतदान दिलं तरच ते योग्य होईल.
का बरं?
वि- विरोधकांचं म्हणजे तसं पाठबळ नाही ना, दादांचं, मामांचं, ह्यांचं वर सगळं सरकार आहे, त्यामुळं सरकारमध्ये माणसं असले तरच आपल्या कारखान्याचा विकास होईल.
दहा वर्ष त्यांच्याकडे सत्ता होतीच.
असू दे की, पण अं, आता दादा आहेत ना म- मंत्रालयात.
अ, आपल्यावर आणखी काही सभासद आहेत. अ, काय साधारणपणे ऊस ऊसाला कसा भाव मिळावा किंवा काय काय तुमच्या भावना काय?
साधारण ऊसाला साडेतीन हजाराच्या पूर्ण भाव मिळावा. आत्ता परिस्थिती अशी झाली, कुठल्याच वस्तू स्वस्त राहिल्या नाही त्या आणि शेतकरी इतका बेकारी झाला आहे की कुठल्या वस्तू स्वस्त नसल्यामुळं आर्थिक परिस्थिती तर अगदी गळाट्यात आला आहे.
बरोबर. बरोबर.
मग स- ज्या आत्ता उमेदवारांनी निवडून आलेल्या ह्यांनी कमीत कमी साडेतीन हजाराच्या पुढून भाव काढावा आणि नंतर शेतकऱ्याला परवडेल. अपेक्षा शेतकऱ्याच्या एवढ्याच आहेत की आपल्या कारखान्याचा चालक चांगला असावा आणि सभासदाचं शेतकऱ्याचं हित जपणारा असावा, बस. ह्याच्या पलीकडे शेतकऱ्याच्या अपेक्षा काय आहेत?
काय अ, शेतकरी संघटनेचे नेते राजाभाऊ सपकाळ आपल्यावर आहेत. अनेक वर्ष छत्रपती कारखान्यावर आंदोलन केलेलं आहे. आता समोर समोर हे आणि तुमच्या पक्षानं तर अ, पृथ्वीराज आचकांना पाठिंबा पहिलाच वेळेस जाहीर केलाय, परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवरती या निवडणुकीकडे तुम्ही कसं पाहताय?
खरं तर ज्यावेळेस शेट्टी साहेबांनी या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला त्यावेळेस त्यांनी छत्रपती कारखान्याची अवस्था त्यांना माहिती होती. आज हा पश्चिम महाराष्ट्रातील नावाजलेला एक उत्तम कारखाना होता आणि अशा कारखान्यावरती थोडीशी एक वाईट वेळ आलेली आहे. आणि अशा वेळेस राजकारण करण्यापेक्षा एक बापूसारखा उत्तम प्रशासक जर त्या कारखान्यावरती असला तर एक सभासदांना न्याय मिळेल या भावनेतून सुरुवातीला साहेबांनी त्यांना पाठिंबा जाहीर केला. सभासदांचं हित जर जपायचं असेल तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करावा लागतो, कारण हा एक प्रापंचिक विषय आहे, हा काय राजकारणाचा विषय होऊ शकत नाही. तुम्ही इतर कोणत्याही निवडणुका घ्या, मग ते जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी तुम्हाला राजकारण नक्की करता येईल. परंतु कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जर राजकारण आणायचं आणि जर आपल्या प्रपंचाचं वाटोळं करायचं, हे संघटनेतल्या कुठल्याही पदाधिकाऱ्याला मान्य नाही. आणि त्यामुळे कदाचित साहेबांनी पाठिंबा देण्याचा हा एक योग्य चांगला निर्णय घेतला. याच्या पाठीमागेही बापूंनी म्हणजे संघटनेला असेल, कुठे असेल, अगदी शुगर कमिशनला, साहेबांना प्रत्येक वेळी मदतच केलेली आहे. मग सभासदांचं हित जपण्यासाठी असेल, शेतकऱ्यांचं हित जपण्यासाठी असेल, त्यावेळेस बापूंनी प्रत्येक वेळी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आणि बापूंचा हा अभ्यास किंवा साखर संघावरती केलेलं काम किंवा सध्या ते ऊस दर नियंत्रण समितीमध्ये काम करतात, या सर्व गोष्टींचा विचार करून साहेबांनी त्यांना सपोर्ट करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा योग्यच निर्णय आहे.
अ, विरोधक टीका करताना दिसत आहेत की म- पृथ्वीराज आचकांनी विरोध केला आणि फक्त सत्तेसाठी ते एकत्र गेलेले आहेत.
बापूंनी प्र विरोध केला हे सर्वांना माहिती आहे. मग मला विरोधकांना हाच प्रश्न विचारायचा आहे की ते विरोध त्यांनी जरी केला असता तुम्हीही सत्तेमध्ये होतो ना. ज्यावेळेस दोन हजार नऊ नंतर तुमच्याकडली सत्ता काढून घेतली, तुमचेच भाऊ चेअरमन होते, तुम्हीच त्या ठिकाणी सत्तेवरती होता. दोन हजार सतराला तुमच्या घराने राजीनामा दिला त्या ठिकाणी सत्तेचा. असं तुम्ही का काम करू शकला नाही? ठीक आहे, सत एक लोकशाहीमध्ये विरोधक म्हणून कुणी, आज मीही विरोध केलाय त्या कारखान्यावरती आंदोलनाच्या माध्यमातून, पण सभासदांच्या भूमिकेला न्याय मिळवत असताना विरोध केला म्हणजे प्रत्येक वेळेस विरोधच केला पाहिजे ही भूमिका योग्य नाही. आणि जर आज कारखाना अडचणीत असताना तुम्हालाही आमंत्रण होतं की तुम्ही या चर्चेला बसा, जर तुम्ही आला असता, बसला असता, जर
ते म्हणतात आम्हाला बोलवलं नव्हतं. तुम्हाला बोलवलं होतं का?
या ठिकाणी ज्यावेळेस प्रापंचिक गोष्ट येते त्यावेळेस आपला इगो थोडा बाजूला ठेवावा लागतो आणि आम्ही तो बाजूला ठेवलेला आहे, कारण आम्हाला दिसतंय की सभासदांचं हित जपायचं आहे. आणि अशा वेळेस जर तुम्ही इगो घेऊन जर त्या ठिकाणी गेला तर शंभर टक्के कुठेतरी राजकीय तडजोड किंवा महत्वाकांक्षा बाजूला ठेवूनच त्या ठिकाणी जावं लागेल.
अ, तुम्हाला काय वाटतं या सगळ्या परिस्थितीमध्ये अ, दोन पॅनल समोर समोर आहेत, काय होईल? काय होईल?
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि नामदार दत्तामामा भरणे यांच्या नेतृत्वाखाली जे जाचक बाप्पू आहेत त्यांच्यावरती सभासदांचा ठाम विश्वास आहे. हा पॅनेल करताना सुद्धा दादांनी सुद्धा बऱ्याच तडजोडी केल्या, राजकारणाच्या पलीकडे जाऊन राजकारणाच्या पलीकडे जाऊन सभासदांचं हित जोपासण्यासाठी हा पॅनेलची ही झालेली आहे, हा स्थापना केलेली आहे आणि हा सर्वपक्षीय पॅनेल केलेला आहे.
स्थापना केलेली आहे.
त्यांनी त्यांच्या राजकीय भूमिका बाजूला ठेवून, राजकीय जोडे बाहेर ठेवून सर्व एकत्रित आलेले आहेत आणि हे सभासदांच्या हिताचे आहे.
हा पहिल्यांदाच प्रयोग झाला विरोधक आणि सत्ताधारी एकत्र यायचा.
हा हा पहिल्यांदाच झाला. आपण पाहत आहात अनेक वर्ष आम्ही लहानपणापासून बघत आलेलो आहे. कारखान्याची निवडणूक म्हणली की आपले दोन पॅनेल असताना सुद्धा इतर अजून एक दोन पॅनेल आपले पडायचे, तर आत्ता फक्त दोनच पॅनेल झालेले आहेत समोरासमोर. बाकीच्या जिजामाता जसा पॅनेल असेल किंवा अजून इतर अपक्ष असतील त्यांनी बऱ्याच जणांनी पाठिंबा जाहीर केलेला आहे जय भवानी होता पॅनेलला. तर आत्ता फक्त सभासदांचं हित महत्वाचं आहे याच्यात याच्यात राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्वांनी सभासदांसाठी एकत्र यावं आणि हा कारखाना टिकला तर सभासद टिकेल, कामगार टिकेल, आजूबाजूचे व्यापारपेठा टिकतील. आणि ह्या व्यापारपेठा टिकवण्यासाठी, आजूबाजूचं अर्थकारण टिकवण्यासाठी सर्वांनी राजकारण सोडून ह्या कारखाना कसा टिकेल हे महत्वाचं आहे. आता.
अ, विरोधी पॅनलचे प्रमुख तानाजीराव थोरात म्हणतात की आमचे उमेदवार फोडले, तर हे नेमकं काय फोडले की गेले की नेमकं काय कशामुळे गेलं असं, किंवा अ, खरंच हे असं काही राजकारण झालं असं?
आता कसं असतं, राजकारणामध्ये महत्वाकांक्षा हे लोकांना असते जे राजकीय काम करतात त्यांना. सुरुवातीला फॉर्म भरताना तुम्ही उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या, काय घेतल्या, सर्वच उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखती दिल्या होत्या. आता ज्यांना कोणाला उमेदवारी मिळाली नाही त्यामुळे तुमच्या पॅनलमध्ये ते सहभागी झाले, परंतु त्यांना नंतर लक्षात आलं की आपल्याला बाबा राजकीय पुढे अडचण येईल, त्यामुळे त्यांनी माघार घेतली असेल तर तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. म्हणजे याचा अर्थ तुमचा पॅनल हा वैचारिक विचारधारेने बांधलेलाच नव्हता किंवा सभासदांच्या हिताचा नव्हता, हे या ठिकाणी सिद्ध होतं. आता त्यांनी माघार घेतली म्हणून तुम्ही सत्ताधाऱ्यांवर नक्की आरोप करत असताल, पण तो राजकारणाचा एक भाग असतो, मग त्याच्यामध्ये तुम्ही कुठेतरी कमी पडलाय असं सिद्ध होतं. आणि तुम्हाला तुमचे उमेदवार सांभाळता येत नाहीत, मग तुम्ही पॅनल कसा बांधणार, उद्या कारखाना कसा चालवणार, हा प्रश्न सभासदांच्या मनामध्ये नक्कीच येणार आहे.
खरं हा एक प्रश्न आहे. अ, काय वाटतं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये निवडणूक आहे सुरू, तुम्हाला काय वाटतं?
आता आपल्या छत्रपती कारखान्याचे इलेक्शन चालू आहे, पण जे संचालक मंडळ निवडून येणार आहे ना, त्यांनीच फक्त आपल्या त्यांनी तरी आपल्या ऊस कारखान्याला ऊस घातला पाहिजे.
बरोबर,
सभासदांकडून फक्त अपेक्षा न करता आधी स्वतः त्याच्यात ही उतारलं पाहिजे आणि मग सभासदांकडून अपेक्षा केल्या पाहिजे.
संचालक
पॅनेल कुणाचं काय येणार, शेवटी सत्ता तर तुमच्या हातात येणार आहे. मग त्यावेळेस तुम्ही ऊस छत्रपतीच्या नावाने मतं मागणार आणि जास्त भाव मिळाला की तिकडे जाणार माळेगाव कारखान्याला, सोमेश्वरला.
बरोबर आहे. दुसऱ्याला
मग हे चुकीचं आहे ना.
स्वतः अजित पवारांनी पण ते सांगितलं होतं.
दादांनी जरी सांगितलं असलं तरी हे लोक नाहीत ऐकत.
नाही, तेच की अजित पवारांनी पण सांगितलं होतं की काही जणांनी माघार
दहा वर्ष दादांचं दहा वर्ष जर ऐकलं असतं तर आज छत्रपतीची वेळ आली नसती. मग आपण छत्रपती वाचवा छत्रपती, मग तुम्ही वेळच आणून दिली छत्रपती वाचवा म्हणायची, तर हे चुकीचं आहे ना. आज उच्चांकी दर देणारा कारखाना एकमेव छत्रपती कारखाना होता. मग ती कुणी दिला हे सगळ्यांना माहिती आहे, बरोबर आहे. मग त्या त्याच्या पलीकडे मला काय बोलायचं नाही. फक्त संचालकांनी स्वतःचा ऊस आमच्या कार म्हणजे आमचाच म्हणावा लागेल, आमचा कारखान्याला घातला तर एवढंच आम्हाला बरं वाटतं.
स्वतःचा ऊस स्वतः हो तुमचाच पॅनल. तुम्हाला काय वाटतं ऊस उत्पादकांची काय अपेक्षा आहे? सभासद नाही. ठीक आहे, सभासद नाही. आता आपण फक्त शेवटी एक विचारू, आपण एक शेवटी एक रिव्ह्यू घेऊ की कुणाला कोणता पॅनल आवडतो, छत्रपती बचाव की जिजामाता पॅनल, जय भवानी माता पॅनल?
नाही, कुणी आला तरी चालतं.
छत्रपती बचाव का जय भवानी माता पॅनल?
जय भवानी माता पॅनल.
छत्रपती बचाव की जय भवानी माता?
जय भवानी माता.
जय भवानी माता पॅनल.
जय भवानी माता.
जय भवानी.
छत्रपती का जय भवानी माता पॅनल? छत्रपती का जय भवानी माता पॅनल?
जय भवानी.
छत्रपती की जय भवानी माता पॅनल?
जय भवानी.
एकंदरीत सपकाळवाडीचा असा एक रिव्ह्यू आहे. अं, तुम्हाला काय वाटतं, छत्रपती कारखान्यामध्ये जय भवानी माता की बचाव पॅनल?
जय भवानी माता.
बोलायचं नाही, ठीक आहे. तर हा सपकाळवाडी गावातला हा सगळा रिव्ह्यू होता आपण पाहिलेला की दोन चार दिवसावरती मतदान आलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांची काय भूमिका आहे आपण जाणून घेतली. धन्यवाद.